हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर आज आपण बनवणार आहोत हिरव्यागार वाटाण्याची कचोरी. तर चला बघूया. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहेत वाटाणे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे, बडीशेप, ओवा आणि जिरे, बडीशेप, ओव्या यांची पूडसुद्धा लागणार आहे. तर सर्वात प्रथम आपण कढईमध्ये पाणी ठेवून वाटाणे उकडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर जे वाटाण्याचं आपण सारण करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला हिरवी मिरची, लसूण याचा ठेचा म्हणजे थोडंसं जाडसर मिक्सरमधनं वाटून घ्यायचे आहे. तर इथं मी हिरवी मिरची आणि लसूण घेऊन मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी एका साईडला कोथिंबीरसुद्धा मी बारीक चिरून बारीक करून ठेवलेली होती आणि नंतर तो हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बाजूला काढून घेतला. तर कचोरी करण्यासाठी आपल्याला जे कणिक लागणार आहे त्याच्यासाठी एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी मैदा आणि दोन चमचे कचोरी खुसखुशीत येण्यासाठी दोन चमचे साजूक तूप लागणार आहे. चवीनुसार मीठ. या पद्धतीने सगळे जिन्नस टाकून आपण कणिक मस्त भिजून घ्यायची आहे. आपल्याला कणिक जास्त सैल ठेवायची नाही. तर बघा या पद्धतीने मस्त अशी भिजून घ्यायची आहे. एका साईडला आपले वाटाणे उकडत होते, ते वाटाणे उकडून झालेले आहेत, ते एका साईडला मी काढून घेतले या पद्धतीने. त्याच्यानंतर लगेच आपल्याला जे वाटाण्याचं सारण करायचं आहे त्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर कढईमध्ये मी तेल टाकून जिरे, बडीशेप टाकून घेतली आणि त्याच्यानंतर जो ठेचा म्हणजे हिरवी मिरची आणि लसूणचं जे वाटण केलेलं होतं ते छान पद्धतीने परतून घेतलं. त्याच्यानंतर जिरे, ओवा आणि बडीशेप याची पूड टाकून परतून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यात वाटाणे मिक्स करायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं चव येण्यापुरतं आपल्याला चाट मसालासुद्धा घालायचा आहे. वाटलंच तर तुम्हाला तिखट वगैरे लागत असेल तर आपण आपल्या घरचे बेसिक मसाले टाकू शकतो, लाल तिखट वगैरे, पण मी नाही टाकलेले. मी याच पद्धतीने केले तरी छान पद्धतीने खूप मस्त लागतं, जास्त तिखटही नको आपल्याला. तर छान परतून घेतलं आणि कोथिंबीर वरून टाकायची आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर हे जे सारण आहे ते आपल्याला जे ग्राइंडर असतं आपलं चॉपर, तर त्याच्यामध्ये टाकून आणि आपल्याला ते चॉप करून घ्यायचे आहे, म्हणजे बारीक पद्धतीने. वाटाणे अख्खे नस नाही पाहिजे आपल्याला, तर ते बारीक करून घ्यायचे चॉपरने. तर या पद्धतीने मी इथं चॉपरने बारीक करून घेतलेले आहे. आपलं कणिक रेडी होतं, तिकडे ते मुरून झालेलं होतं, तर छान त्याचे छान गोळे तयार केले आणि त्याच्या आपल्याला कचोऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा या पद्धतीने आपल्याला लाटून आणि त्याच्यात जे वाटाण्याचं सारण होतं तर ते आपल्याला त्याच्यात भरून घ्यायचं आहे.
आणि मोदकाचा आकार देऊन आपल्याला प्रेस करून आणि छान पद्धतीने कचोरी करून घ्यायची. तर बघा, या कचोऱ्या आपण मुलांना डब्यामध्ये किंवा त्यांची बड्डे पार्टी असेल तर थोडे छोटे मुलं येणार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हे गरमागरम करायला छान पद्धतीने होतात. किंवा किटी पार्टी वगैरे असेल तर बड्डे पार्टी, किटी पार्टी, चहासोबत तुम्ही कोणत्याही प्रकारे ते खाऊ शकता आणि खुसखुशीत आणि चवदार टेस्टी होतात त्या. आणि ह्या तळताना आपल्याला तेल मध्यम आचेवरच गरम असायला पाहिजे आणि मंद आचेवर तळून आपल्याला क कचोऱ्या सोनेरी व कुरकुरी होईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. तर बघा, या पद्धतीने तेलामध्ये एक एक सोडून छान मंद आचेवरच आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. त्यांना चांगलासा सोनेरी रंग येऊ द्यायचा. आणि गरमागरम व-, वाटाणा कचोरी तयार झाली तर आपण ती चिंच गुळाच्या चटणीसोबत खायला देऊ शकतो. चिंच गुळाच्या चटणीसोबत खूपच टेस्टी लागते. तर मी चिंच गुळाची चटणी केली होती. तर वाटाण्याचे सुद्धा भरपूर असे फायदे आहेत. आपलं कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवतं, विटॅमिन्स, मिनरल्स, आयर्न, मॅग्नेशियम व त्वचा आणि केसांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. तर वाटाण्याची भाजी शक्यतो मुलं खात नाही, तर या पद्धतीने आपण वेगवेगळे पदार्थ जर करून दिले तर मुलं आवडीने आणि आनंदाने खातात. तर बघा, चला झाल्या आपल्या गरमागरम वाटाणा कचोरी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया अशा एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि हो, तुमची काळजी नक्की घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा, या पद्धतीने आपली कचोरी रेडी झाली.